नमस्कार मित्रांनो, भाग एकविसावा. मागील घटना. राणी अजयच्या घरी पहिल्यांदाच गेली होती आणि अजयच्या चिडक्या स्वभावाच्या आईने तिला घरकामासाठी आणलेली बाई समजून खूप प्रश्न विचारले होते. त्यानंतर अजयने तिला राणीबद्दल पटवून सांगितले होते व त्यानंतर अजयच्या आईने त्यांच्या प्रेमाला संमती दिली होती. त्यानंतर अजय व राणीने लाँग ड्राईव्हची मजा घेतली होती. आता पुढे सागरला गावाकडची खूप आठवण आल्याने काही दिवसातच तो कंपनीतून सुट्टी घेऊन घरी आला. दुसऱ्या दिवशी त्याला सनमला भेटण्याची इच्छा झाल्याने त्याने एका लहान मुलाकडून निरोप पाठवून सनमला डोंगरातील गवताच्या कुरणात बोलवलं. सागर गावी आला हे समजताच सनम खूप खुश झाली. तिचा चेहरा एकदम फुलला. तिने आईबाबांना मैत्रिणीकडे चाललोय म्हणून सांगून पटवून ती सागरला भेटायला गवताच्या कुरणात आली. तेव्हा सागर एका झाडाखाली उभा होता. सनमला दूरवर पाहताच सागरचं मन आनंदाने भरून आलं. दोघांनीही एकमेकांना पाहताच दोघेही एकमेकाकडे धावत आले. सनम जवळ येताच सागरने तिला आपल्या हातावर उचलून घेतलं आणि गोल गोल फिरवलं. खूप दिवसांनी एकमेकांची भेट झाल्याने दोघेही एवढे खुश होते की भान हरपून त्या मिठीची मजा घेत होते. सागर तिला आपल्या भाऊपाशात उचललेल्या अवस्थेतच गोल फिरवतच होता आणि सनम त्याच्या मानेला हातांची मिठी घालून गोल फिरण्याचा मनसोक्त आनंद घेत होती. क्षणभर का होईना दोघेही आपापल्या स्ट्रेसमधून बाहेर आले होते. आता त्यांच्या मनावर कोणताच तणाव नव्हता. ना सागरला त्याच्या कामाचा, ना सनमला रविकिरण देणाऱ्या त्रासाचा. दोघेही क्षणभर सगळं विसरून त्या मिठीचा मनसोक्त आनंद घेत होते. सागरने तिला आपल्या हातावरून उतरवलं. दोघेही एकमेकांच्या हातात हात घालून त्या झाडाखाली गेले. सागर व सनम त्या झाडाखाली बसले आणि त्यांची बातचीत सुरू झाली. सागरने तिला विचारलं, कशी आहेस? ती म्हणाली, अगोदर तू कसा आहेस ते सांग. मग तो म्हणाला, मी अगदी ठणठणीत आहे बघ, मस्त मजेत. तुझं काय चाललंय? ती म्हणाली, मीही ठीक आहे रे, पण. सनम अचानक थोडीशी नाराज झाली होती. तिचा अचानक नाराज झालेला चेहरा बघून सागरच्या कपाळावर आपोआपच आठ्या पसरल्या होत्या. लगेच त्याने तिला प्रश्नार्थक नजरेने विचारलं, पण काय? मग तिने वेळ न दवडता सगळा प्रकार सांगायला सुरुवात केली. बरं झालं तू आलास. माझ्या आईबाबांनी माझ्या मागे लग्नाचा तगादा लावलाय. रोज नवनवीन स्थळे येऊ लागलेत. मग सागर तिला म्हणाला, अगं पण तू त्यांना सांगितलं नाहीस का आपल्या प्रेमाबद्दल? सनम सिरियस होऊन त्याला म्हणाली, अरे त्यांना आपली मुलगी एखाद्या मुलाच्या प्रेमात पडली ही कल्पनासुद्धा सहन होण्यासारखी नाहीये. मला नाही धाडस होत हे सगळं त्यांना सांगायला. सागर, मला तर काय करावं ते सुचतच नाहीये.
सागरने तिला शांत केलं. म्हणाला, सनम रिलॅक्स, हे बघ तू काळजी करू नकोस, मी आहे ना. मग सनम अल्पशः रागात म्हणाली, हो आहेस ना, तू मुंबईत आणि मी इथे अशी. सागरने पुन्हा तिला समजवलं. म्हणाला, सनम आता जास्त सुट्टी नाही आहे मला, मी थोड्याच दिवसात परत येईन, फक्त आपल्या लग्नासाठी. तेव्हा तुझ्या घरी येऊन मागणी घालेन, मग तर झालं ना. सनम ठीक आहे म्हणाली आणि दोघेही तिथून आपापल्या घरी गेले. सनमने रविकिरणविषयी सागरला काही सांगितलंच नाही. तिने तो विषय मनातच दाबून ठेवला. तिने हा विचार केला की रविकिरणला स्वतःच हँडल करायचं आणि तो तरीही ऐकला नाहीच तर मगच सागरला सांगायचं. दुसऱ्या दिवशी सागर परत मुंबईला गेला. सनम सागरला स्टेशनवर सोडून कॉलेजला गेली. नेहमीप्रमाणे रविकिरण सनमला भेटलाच. रविकिरण सनमला पुन्हा त्रास देऊ लागला. प्रेम हिसकावून मिळत नसतं ही गोष्ट रविकिरणच्या लक्षातच येत नव्हती. तो नेहमी सनमवर जबरदस्ती करत होता. सनम एक ना एक दिवस हो म्हणेल असा त्याचा भ्रम होता. पण त्याच्या एवढ्या प्रयत्नानंतरही सनम न डगमगता त्याला अजिबात जवळ करत नव्हती. मग एके दिवशी रविकिरणने कॉलेजमध्ये सगळ्या मुलामुलींसमोर तिच्या व सागरच्या प्रेमाची खिल्लीच उडवली. सगळ्या मुलांसमोर रविकिरणने सनमला अडवून विचारलं, मग काय सनम, काल सागर तुला भेटायला आला होता ना? पण तो तुला तीन चार महिन्यातून एकदाच भेटून तुझं मन कसं भरणार? म्हणून अजूनही सांगतोय माझ्याशी मैत्री कर, तुला काहीच कमी पडू देणार नाही मी. आता सनमला त्याचा राग आला होता. ती रागाने त्याला म्हणाली, रवी तोंड सांभाळून बोल, तुझ्या घरी आई बहिणी आहेत की नाहीत? घरीही त्यांच्याशी असाच वागतोस की काय? ती आता चिडली हे बघून रवी किरणही आपला राग कंट्रोल करत तिला म्हणाला, अगं एवढी चिडतेस कशाला? हे बघ सनम, जोपर्यंत तू मला हो म्हणत नाहीस ना तोपर्यंत मी तुला नेहमी असाच भेटत राहीन. तू फक्त माझी आहेस, फक्त माझी. आजूबाजूला असलेले सगळे स्टुडंट्स हा त्यांचा चाललेला सर्व प्रकार पाहतच होते. सगळ्या स्टुडंट्ससमोर सनमचा झालेला अपमान बघून सनम रडायला लागली आणि रडत तिथून निघून गेली. रवी किरण एखाद्या व्हिलनसारखा तिच्याकडे बघत हसत राहिला. सर्व स्टुडंट्स त्या विषयावर आपापसात कुजबुजू लागले. काही मुलामुलींनी तिची रॅगिंग समजून आपल्या चर्चेत तिची खिल्ली उडवली. काहींना सनमबरोबर घडलेल्या प्रकाराबद्दल दुःखही वाटलं, पण त्यांची कोणाचीही रवी किरणच्या विरोधात जाण्याची हिंमत झाली नाही. सनमच्या भावनांना कोणीही समजून घेतलं नाही. सनमच्या मनाविरुद्ध जे काही घडत होतं ते चुकीचं होतं. हे असं काही आपल्या आयुष्यात घडू शकेल अशी कल्पनासुद्धा तिने कधी केली नव्हती. आता तिला सागरची खूप आठवण येत होती. पण तिकडे सागरही असाच एका कचाट्यात सापडला होता. तिकडे कंपनीत त्याच्यासोबतही असं काही घडेल असं त्यालाही कधी वाटलं नव्हतं. तनुजा मॅडमची कार बागेतल्या रोडवर बाजूला झाडाखाली उभी होती. संध्याकाळचे सात वाजत आले होते. सूर्य हळूहळू डोंगराआड व्हायला लागला होता. त्यावेळी तनुजा मॅडमने सागरला तिथे बोलावलं होतं.
मॅडम कारला टेकून सागरच्या प्रतीक्षेत उभी होती. सागरची वाट पाहताना टाइमपास म्हणून मॅडम काहीतरी विचारात आपल्या हातातील चुडे काढत होती, पुन्हा हातात घालत होती. जे चुडे रक्षाबंधन दिवशी सागरनेच तिला गिफ्ट दिले होते. बराच उशीर होत चालला होता. हातातील चुडे काढणे आणि पुन्हा हातात घालणे हा तिचा टाइमपास चालूच होता. तेवढ्यात सागर तिथे आला. मॅडम जवळ पोहोचल्याबरोबर सागरने मॅडमची माफी मागितली, कारण त्याने तिला खूप वाट बघायला लावली होती. पण उशीर केल्याबद्दल मॅडमच्या चेहऱ्यावर काही रागच दिसत नव्हता. याबद्दल सागरला थोडं आश्चर्य वाटलं, पण हे काही त्याच्यासाठी नवीन नव्हतंच, कारण सागरने आतापर्यंत मॅडमच्या चेहऱ्यावर कधी राग बघितलाच नव्हता. कितीही त्रास झाला, कितीही टेन्शन असलं तरी मॅडमचा चेहरा नेहमी हसरा असायचा. सागरने सॉरी मॅडम, थोडा उशीर झाला असं म्हटल्यानंतर मॅडमने it's okay म्हटलं आणि तो विषय सोडून दिला. आता तिच्या डोक्यात काहीतरी वेगळाच विचार चालू होता आणि त्यातच ती गुंतली होती. सागरला कसं विचारायचं याच विचारात तिचं डोकं घुमत होतं. मॅडमच्या चेहऱ्याकडे बघून मॅडम काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे हे लक्षात येताच सागरनेच मॅडमला विचारलं, मॅडम असं कोणतं काम निघलं की तुम्ही मला एवढ्या संध्याकाळी बोलवलं? काही प्रॉब्लेम आहे का? आता मॅडमचा काय प्रॉब्लेम आहे, तिच्या डोक्यात काय विचार चालू आहे आणि सागर मॅडमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल का? बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.